जोगी कुंडी गाला वर मार लीट जुगी मला लागली कुणाची उत्सुकी ओ हो मला लागली कुणाची उत्सुकी कुणाची गुणाची नाची काची कशी इचारा बर ओळखलं नाही का तुम्ही मला ओ प्रसादराव मला ओळखलं नाही असं काय करता अहो मी फुलवंती सुंदर करीन नाही का तुम्ही हिरकणीच शूटिंग संपून माझ्या फडावर आठवलं का म्हणून या उचक्या लागत मला मला सांगा तुम्ही मला म्हणले होते नाही नाही म्हणजे मला बी म्हणले होते का फुलवंती बाई तुझ्या नावातच लय टॅलेंट आहे ग नंतर जरा चौकशा केल्यावर मला कळलं का ह्या माणूस सगळ्यांच्याच नावात टॅलेंट शो तुझ्या नावात जयवंती तुझ्या नावात बेकार टॅलेंट आहे मंजिरी तुझ्या नावात मकार टॅलेंट नाही समजा लक्षात आल्या नंतर तुम्ही मला हे बी बोलला होता का बाई वाड्या वया फक्कड पार्टी देतो पार्टी काय राव तुम्ही लगेच पार्टी बदलता आ, याला काय अर्थ आहे का, का। पार्टी देतो त्याला काय करते तू तो माणूस काय बोलला होता काय बोलला होता पार्टीचा विषय चार चौथ काढू नको म्हणून तुला हे पण बोलला तो की बाई तुला मी सेपरेट मध्ये पार्टी देतो कशाला गर्दी वाढवते का ना अरे मग भुसना या बघा धन काय ऐकत होता का काय तोंड काय ऐकलं नाही मी काय बोलले नाही कुणी काय बघितलेलं नाही हा तर मंडळी आता ह्यो आपला इत मस्त पैकी माझ्या फडात सवाल जवाबाचा जंगी सामना रंगणार आहे तर मी सुरू करते ऐका दत्तू मोरे तू दत्तू मोरे इंस्पेक्टर यस अरे तुझी काठी पण तुझ्यापेक्षा मोठी आहे रे अरे तिथं काय काम काढलं कुख्या दरोडे खोर बाबू डोंग्या इथे कुठेतरी लपलाय आणि तो जेल मधून पळालाय बर तर मला असं वाटतं की इथेच कुठेतरी तुमच्या इथे तो आहे तुम्ही पाहिलं त्याला ही जी फुलवंती जुन्नर करीन हाय ना ही एकटीच फक्त या तिच्या दरोडा असती बाबू डोंग्या फोंग्या राहत नाही ठीक आहे त्याच काय सरकारने त्याच्यावर पन्नास हजाराचं पारितोषिक ठेवलंय काय काय लावलंय मागा जर न पन्नास हजाराचा आम्ही फुलवंती बाईला दाखवतो का हा माझी <laughs> माझी सुपारीची रक्कम किती आहे तुला माहिती आहे जुगलबंदी बघायची असेल तर इथं थांबायचं नाही तगाब गुमान निघायचं इकडनं टायमाची खोटी करायची नाही हा ठीक आहे चला निघतो मी कळालं की मला सांगा सांगाल निघायचं बघा जा माझं चालू असत पण त्याआधी आता आपण आपला खरा कार्यक्रम सुरू करू मी काय म्हणते बनिया ती सीताबाई जळगावकरीन कुठं दिसत नाही रे ती कसली येते मागच्या फडाव तिला तोंडाव पाळला होता आपण तवा सुजलेला थोबाड घेऊन इथं कशी येईल माझ्या समोर जाऊ दे म्हणजे मला आज आव्हान देणार इथं कोणी दिसत मग माझं मी सुरू करते म्हणजे काय ऐका मंचावरती उभी फुलवंती सवाल मा

वालाच जवाब माझातही हिम्मत माझ्यात हिम्मत बी आहे निमोसंम मोसंबी पण आहे ए ए म्हणजे म्हणजे काय बोलली फाडाचा मौसम बी आहे ना हां मौसम मौसम बी काय कोण मी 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 पूजाबाई माघाटणे करीन पूजाबाई माघाटने करीन कुठलं बाई बाई नाही म्हणजे म्हणजे पोलीस आलते ना इकडे मोठत पोलिसांचं काय काढून बसलं त्यामध्ये हा कोण आहे काट कोण आहे की त्रिकोन आहे माझा झोलकरी झिलकरी असल बघ झिलकरी झिलकरी येणार आहे कसा आवाज जवाब तू ओळखत नाही आमच्या कमळाबाई ना कमळाबाई ना रे याला पूजाबाई ठरलंय ना आता कमळाबाई कुठून काढलीस पूजाबाई माघाड्याने करीन माघाड्याने करीन पूजाबाई माघाड्याने करीन फ्यूज गेलेला बल्ब हा कोण आहे सोलापूर कोल्हापूर एक डोळे ह्याक ना की दर बी ना तुझं माझ्यावर लक्ष आहे चल ना आता तुला नाही सोडत मी एंग पीस तू आमच्या फुलवंती बाईला ओळखला नाही वाटत हा अरे ही तशी चवळीची शेंग हिच्या नकऱ्याच आहे आदा ही जशी चवळीची शेंग हिच्या नकऱ्याच आहे आता आदा पाद कोण पाद रामूजीचा ढोल पाद <laughs>

अरे तुझ्या फुलवंतीच्या नजरेनं आशिफ होत असेल फिदा होतच पण आमची बाई म्हणजे निस्ता चरबीचा लगदा! आणि तुझी फुलवंती जिखत असेल सदान कदा पण आमचा एकच वादा

पहिली आपली ची जुगलबंदी होईल मी डान्स करून दाखवणार तुला खो देणार हात दाखवणार तेव्हा तु तू तुझा डान्स उचलायचा मी माझा डान्स पण मी हात दाखवणार तू पण तुझा डान्स मला हात तू दाखवा मग आपण ढोलकीवर थाप आगा। आगा। मी चिडती म्हणजे घराव तर नाच करून तुझा सवाल टाक चल बघ काय भरते का काय मी टाक ना असा सवाल टाक की ना का एका सवालात आडवी भशी ए कोण आडवा करणार बाई बाई त्या ओरिजिनल बाई आहेत तुम्ही अशेंबल आहेत हे म्हणजे कसं आहे जरा दमान नाही तर पडल नाही पडल बघा वर आले बाईका पंधरवड्याचा पाठ लागहा कसा कुणा कळला रवाद पंधरवड्याचा पाठ लाग हा कसा कुनांना कळला रहिणी ते फेडया भाऊ माघारी सृष्टीर बहिणीच्या पायाला भिंगरी काटोड्यात सृष्टीर भाऊ कुणाचा कुणाचा सखा काय सांगा, का सांगा याचा याचा मला कुठं काय कळलंय सांगा बहिणीच फेडाया भाऊ माघारी फिरला र पंधरवड्याचा पाठ लाग ह्याचा सखा त्याचा मामा म्हणजे चंद्राचं वर्णन आहे हा त्याची बहीण म्हणजे पृथ्वी पायाला गिरखी गाठड्या सृष्टी तस आहे आलोय आम्हाला उत्तर आए? उत्तर आहे कास उत्तर ना रहायचं जवाब कसा गाण्यात न रेचा गाउंटाक सवाल कळलं का गाते ना मग काय घाबरत का मी गाते आगा। की आगा। गी? आगा। गी? आगा। <laughs> गाते मी गाते चंद्र पृथ्वी पृथ्वी चंद्र चंद्र पृथ्वी पृथ्वी चंद्र चंद्र पृथ्वी पृथ्वी चंद्र चंद्र पृथ्वी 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 र चंद्र पृथ्वी चंद्र चंद्र पृथ्वी चंद्र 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 माझ्या केतू तुरा नॅप्चून नेप्चून हे नॅपचून तुझे काही चेपून टाकलेत ना एकदम मंगाळ कसला जबाब देतीस यो कसला जबाब तुला काय ग जबाब मिळाल्या ना दिलं मी आता जवाब चला मी जिंकलो जिंकलो आम्ही जिंकलो जिंकलो आम्ही जिंकलो ही ट्रॉफी मी नोकल या उंदराच्या काय करीतो हा तिला याची खोबर बनवायची मग जरा इथं उभं राह हे असं कुणी बी लगेच जिंकत नसतंय हा म्या सवाल टाकला तुझा जवाब दिला आता तू सवाल टाकायचा म्या बघ कसा फक्कड जवाब देते ते ते बी गाऊन असं ब नसतोय नक्की तमसगिरी नस हाय हाय मी तमसगिरी नाही आपण टाकतो सवाल नक्की सवाल हा चल ग्यारा मुलखो की पुलिस मिय रे आगे ने पीछे दौडती रे पहिली वेळ झाली बाबा मुल्क की पुलिस मे आगीन पीछे दौडती रे गब्बरचे पण नातलग माझ नाव ऐकून दम सोडती रे दी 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 दी। <laughs> आ, आता आता पुढचं आहे का तुरुंगाला तुरुंग तुरुंग सुरुंग तुरुंगाला सुरुंग लावी ऐसा माझा डंकार तुरुंगाला सुरुंग लावी ऐसा माझा डंकार शासनाचा पैका माझ नाव सांग तुम्ही जिंकार सत्तरजी भादरवी भादवी काय नाही तू आता गब्बर आहे म्हटलं तुला पकडणार कलम तुला लागणार म्हणते भादवी कलम काय बोल ती काय पण बडबडा लागली सांग ना तुला कसला येतोय ओळखलय मी ओळखल ऐका असलं लुगड पडत उघड அு தரி படத சோங்க சோங்க ரே தூத்தே अग नुसत पाताल नेसल लुगड नेसल म्हणजे कुणी लावणी सम्राज्ञी होत नसती त्याच्या अंगात कला लागती कला कळलं का बघत काय आता आता करणारा जा घेऊन आता चला यू आर अंडर अरेस्ट पण इन्स्पेक्टर त्याला पण घ्या